आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मिटेनी या कंपनीकडून मशिनरी खरेदी करून रत्नागिरी जिल्ह्यात रसायन प्रकल्प उभा राहत असल्याचा मुद्दा राज्यसभेतले काँग्रेस उपनेते प्रमोद तिवारी यांनी शून्य प्रहरात उपस्थित केला. इटलीसारख्या देशांनी बंद केलेल्या कंपनीकडून वस्तू आणि रसायनांची होणारी खरेदी पर्यावरणासाठी हानिकारक असेल, याचा कोकण किनारे आणि पश्चिम घाटाला फटका बसेल, असा दावा त्यांनी केला. या प्रकरणी सरकारनं महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून अहवाल मागवावा, तसंच इतर देशात बंद करण्यात आलेला प्रकल्प रत्नागिरीत कसा उभा राहिला याची चौकशी करावी, अशी मागणी त्यांनी केली. जमिनीचे आरोग्य संवर्धन आणि शाश्वत शेतीसाठी मृदा आणि उपजीविका सुरक्षेसाठी आधुनिक कृषी तंत्रज्ञानाचा अवलंब या विषयावरील दोन दिवसीय राज्यस्तरीय परिसंवादाला आज कृषी महाविद्यालय अकोला इथं सुरुवात झाली. या परिसंवादात स्मार्ट शेती, डिजिटल सॉइल मॅपिंग आणि हवामान संवेदनशील शेतीवर तज्ज्ञांचं मार्गदर्शन होत असून उद्या उत्कृष्ट संशोधनासाठी पुरस्कार दिले जाणार आहे. बुलडाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात राज्यस्तरीय जगद्गुरू संत तुकाराम महाराज जयंती महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. संत तुकाराम महाराजांच्या पालखीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात संपूर्ण शहर विठ्ठलमय झालं होतं. राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्या हस्ते पुतळ्याचं पूजन आणि महाआरती पार पडली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातर्फे श्री संत मारुती महाराजांच्या जीवन आणि साहित्यावर आधारित व्याख्यानमालेचं आयोजन चार फेब्रुवारी रोजी चार वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दृकश्राव्य सभागृहात करण्यात आलंय. या कार्यक्रमात अभ्यासक डॉक्टर प्रवीण देशमुख आध्यात्मिक लोकशाहीचे श्रेष्ठ भाष्यकार या विषयावर व्याख्यान देणार असून कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते अध्यक्षस्थानी राहतील. उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं भंडारा ग्रंथोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन पाच आणि सहा फेब्रुवारी रोजी जकातदार माध्यमिक विद्यालय इथं करण्यात आलं आहे. या ग्रंथोत्सवात ग्रंथ प्रदर्शन, विक्री आणि विविध साहित्यिक कार्यक्रम होणार असून पाच फेब्रुवारी रोजी सकाळी ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. हवामान. आज विदर्भात यवतमाळ जिल्ह्यात सर्वात कमी किमान तापमान अकरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर नागपुरात आज चौदा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं किमान तापमान नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.